नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. विदर्भात मुसळधार पावसाचा इशारा, 5 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गणपती बाप्पासह पावसाचेही आगमन होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला होता. हवामान खात्याच्या अंदाजानुसार राज्यात पावसाचे आगमन झाले आहे. तसेच मराठवाडा आणि विदर्भाला पावसाचा चांगलाच फटका बसला आहे. आता पुढील 2 दिवस विदर्भात पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. तसेच विदर्भातील 5 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात दमदार पावसाने हजेरी लावली आहे. मुसळधार पावसामुळे अनेक भागात पाणी साचले असून अनेक ठिकाणी भात पीक आणि इतर पिके जमीनदोस्त झाली आहेत. जोरदार पावसाचा सर्वाधिक फटका पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीला बसला आहे. आगामी 2 दिवस पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मुसळधार पावसाची शक्यता लक्षात घेता योग्य ती खबरदारी घ्यावी अशा सूचनाही करण्यात आल्या आहेत. गोंदिया जिल्ह्यात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस बरसत आहे. गोंदियातील अनेक भागांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. जिल्ह्यातील भामरागड येथे पूरस्थिती निर्माण झाली असून छत्तीसगडमध्ये होत असलेल्या जोरदार पावसाने पार्लकोटा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्याचा फटका भामरागड शहराला बसला आहे. सिरोंचा तालुक्यातील इंद्रावती नदी काठेवर असलेल्या करजेली गावाला देखील पुराचा फटका बसला आहे. भंडारा शहरासह ग्रामीण भागाच्याही अनेक भागात जलमय स्थिती निर्माण झाली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.